महाराष्ट्र पूरग्रस्तांना दिलासा देण्यासाठी NDRF मार्फत भरीव मदतीचे आश्वासन पंतप्रधान मोदींनी दिल्याची माहिती मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिली आहे. ओल्या दुष्काळातून चंद्रपूर जिल्ह्याला वगळल्यामुळे शेतकरी संघटना संतप्त झाली असून संघटनेने 29 सप्टेंबरला राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिली आहे. सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील पूरग्रस्त जनावरांच्या चाऱ्याला गंभीर प्रश्न सोडवण्यासाठी भाजप किसान मोर्चाने 100 टन कडबा कुट्टीचा चारा उपलब्ध करून देण्याचा संकल्प केलाय. नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना महाराष्ट्र सहाय्यक कृषी अधिकारी संघटनेने एक दिवसाचे वेतन कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंकडे सुपूर्द केले. पुणे बाजार समितीकडून यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या जमिनी खरेदीसाठी 36.50 कोटी रुपये देण्यात आले. संचालन मंडळाच्या औपचारिक मंजुरीपूर्वीच निधी वर्ग केल्याने या निर्णयावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी पंचनाम्यात फोटोची अनिवार्यता नाही असे जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. राज्यातील भाकड जनावरांचा मुद्दा मंत्रिमंडळ बैठकीत मांडणार असून दूध भेसळ थांबवण्यासाठी नवीन कायद्याची तयारी सुरू असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे. राज्यात एकीकडे मुसळधार पावसाने पिकांचे प्रचंड नुकसान झालंय, तर दुसरीकडे सरकारी मदतीचा अभाव असल्याने पावसाने झोडपले तर राजाने मारले ही म्हण खरी ठरत असल्याने शेतकरी दुहेरी संकटात सापडलाय.